आजपासून म्हणजे पौर्णिमेपासून लक्ष्मी प्राप्तीसाठीचं जे व्रत आहे ते नेमकं कसं करावं आणि महत्त्वाचं म्हणजे हे व्रत आहे ते स्त्रियांनी आणि पुरुषांनी दोघांनीही केलं तरी चालू शकतं?
ओके, बघा, लक्ष्मीप्राप्तीचं व्रत हे पौर्णिमेला करावं शंभर टक्के. आता माझ्या ऑफिसमध्ये पण एक बालाजीची मूर्ती साडेसात फुटाची तुम्हाला मागच्या वेळी मी दाखवलं असेल.
हो.
दर पौर्णिमेला, आज पण पौर्णिमा आमच्या ऑफिसमध्ये सत्यनारायणाची पूजा शंभर टक्के असते. सत्यनारायणाची पूजा करा आणि सत्यनारायणाची पोथी वाचा असा आपल्या सगळ्या इंडियन लोकांना माहिती आहे, बरोबर आहे. मग सत्यनारायण म्हणजे काय? विष्णूचं स्वरूप आहे.
हं.
म्हणजे पालन पोषण करणारे देवता जो विष्णू आहे, तर शंभर टक्के तुम्ही त्याची पूजा करायला पाहिजे की ज्यामुळे तुमच्या घरात पैशाची भरभराट होईल. आणि सत्यनारायणाच्या कथेमध्ये जर तुम्ही बघितलं तर जे व्यापारी वगैरे जे काही सांगितले आहेत कथेमध्ये, हे सगळे निर्धन असताना ते <clears throat> धनिक झालेले आहेत.
हं.
आणि त्याचा इन्सल्ट, विष्णूचा इन्सल्ट केलेला राजा राजा पण भिकारी होऊ शकतो, एवढीच आहे. तर असा विष्णूची पूजा करणं that is most important. हे पौर्णिमेच्या दिवशी जर विष्णूची पूजा तुम्ही केली, जर केली सत्यनारायणाची पूजा करून, तर अजून भरभराट होते.
हं, हं.
ज्या लोकांना शक्य आहे की दर पौर्णिमेला ब्राह्मण घरी बोलून पौर्णिमेचं पूजा करून घ्यायची, सत्यनारायणाची पूजा करून घरातला कुठलाही व्यक्ती बसावा, तर तुम्हाला गॅरंटेडली एकवीस पौर्णिमेमध्ये फरक हा पडतोच पडतो. कारण विष्णू जो विष्णू आहे, लक्ष्मी त्याची पत्नी आहे, त्यामुळं अल्टिमेटली विष्णूची पूजा केली, लक्ष्मी ऑटोमॅटिकली त्या घरामध्ये वास करतेच करते. हा एक पॉईंट झाला.
हं.
दुसरा पॉईंट की पौर्णिमेचं व्रत कसं करायला पाहिजे.
हं.
कॅलेंडरमध्ये जे दिलेलं असतं त्याप्रमाणे पौर्णिमा ठरवायची. सूर्योदय, ज्याला सूर्योदय झालेला, स्पर्श झालेला आहे ती पौर्णिमा असते. रात्रीच पौर्णिमा आदली अगोदर धरायची का नंतर धरायची असा क्वेश्चन तयार होतो. दोन्हीपैकी तुम्ही कुठलीही धरू शकता, कारण आपल्याला शेवटी चंद्राच्या प्रकाशाची मतलब आहे. पौर्णिमा कुठल्या दिवशी आहे कॅलेंडरप्रमाणे त्या गोष्टीचा संबंध येत नाही. ऑस्पिशियस दिवस तुम्ही करू शकता. <clears throat> व्रत करताना दिवसभर उपवास करू शकता, आंबट खायचं नाही फक्त. ज्या वेळेला संध्याकाळी तुम्ही उपवास सोडाल, उपवासाचे बाकी पदार्थ सगळे खाऊ शकता. संध्याकाळी जेव्हा उपवास सोडाल तेव्हा तुम्ही अंगावर, लेडीज जे आहेत अंगावर पांढऱ्या रंगाचं वस्त्र, पण पूर्ण पांढरं सफेद नाही, त्याच्यावर बारीक बारीक डिझाईन आहे, तुम्ही सवाष्ण नसता त्यामुळे पूर्ण पांढरं वस्त्र नेसू शकत नाही. तुमचं त्यावर डिझाईन असलेलं पांढरं बॅकग्राऊंड पांढऱ्याचं वस्त्र निवडून नेसू शकता. संध्याकाळी साडेसहा ते साडेसात किंवा साडेआठच्या दरम्यानच्या काळात जर लेट झालं तरीसुद्धा जेवणा अगोदर तुम्ही एक पाट मांडून त्या ठिकाणी लक्ष्मीचा बसलेल्या लक्ष्मीचा फोटो त्या ठिकाणी पाहिजे. आणि त्याचबरोबर माझं जे प्रोडक्ट आहे, मेन मनी बॉक्स जो आहे, पैशाचा बॉक्स, तो त्यात श्रीयंत्र पण आहे, ते तुम्ही ठेवू शकता ओपन करून. त्याबरोबर मी पूर्वीच काढलं प्रोडक्ट दाखवलेलं आहे पूर्वी, पण गजलक्ष्मी म्हणून एक मुद्दा मी प्रोडक्ट काढलेला आहे.
हं, हं.
या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, या ठिकाणी बसलेली लक्ष्मी आहे, स्व एक ट्वेंटी फोर कॅरेट गोल्डचं या ठिकाणी पौर्णिमेत चंद्र काढलेला आहे, या ठिकाणी ओम सोमाय नमः लिहिलेलं आहे, लक्ष्मी आहे, याबरोबर खाली श्रीयंत्र पण आहे आणि इथं गायत्री मंत्र लिहिलेलं आहे या ठिकाणी.
हं.
हे जे आहे म्हणजे लक्ष्मी समोरच श्रीयंत्र आणि हे गोल्ड प्लेटेड आहे, twenty four carat gold plated आहे. हे जे आहे हे हे पाच सहा वर्षापासून लोकांना माहीत आहे, लोक घेऊन पण गेलेले आहेत. तर हे घरामध्ये ठेवून त्या ठिकाणी ते जरी नसेल तर लक्ष्मीचं नंतर घेऊ शकता, ते जरी नसेल तरी लक्ष्मीचा फोटो जर तुम्ही घरात ठेवला तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि जो महत्त्वाचा म्हणजे तुम्हाला काय म्हटलं मगाशी मी की लक्ष्मी येऊन बसणार कुठं, मगाशी जो पॉईंट केला, जागा कुठं लक्ष्मीची, लक्ष्मी जा लक्ष्मीची लक्ष्मी म्हणजे तुम्ही कशाला म्हणतो, दागिने आणि पैसे.
हो,
मग ती स्वच्छ सुचिरभूत जागेवर तुम्ही बसवणार ना, म्हणजे पैसे जे तुम्ही घेणार ते तुम्ही चांगल्या ठिकाणी ठेवायला, स्वच्छ ठिकाणी ठेवा, म्हणजे कुठे ठेवणार तुम्ही हे पैसे?
अगदी.
या मनी बॉक्समध्ये सेपरेट काढलेला जो आहे हा हंड्रेड पर्सेंट आता ह्या कलियुगामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे हा मनी बॉक्स. म्हणजे पूर्ण दिसते हे पूर्ण लॅकर मारले जात नाही. हे श्रीयंत्र आहे, वरच्या ओम श्रीम नमः हा मंत्र आहे जो तुम्हाला जप करायचा आहे. आणि ओम या ठिकाणी यक्षाय कुबेराय वैश्रवणाय कुबेराचा मंत्र पण आहे. या ठिकाणी खाली अंबा माताचं जे मेन लक्ष्मीचं मंत्र यंत्र आहे, हे तुम्ही जर गुजरातमध्ये गेला अंबाजी माताचं यंत्र या ठिकाणी आहे. परत बीज मंत्र दिला आहे ओम महालक्ष्मी नमः, ओम क्लीम ह्रीम ओम हा मंत्र दिलेला आहे. त्याचबरोबर साईडला जरी बघितलं तरी सुद्धा ओम ह्रीम श्रीम इथं लिहिलं ओम ह्रीम श्रीम क्लीम लक्ष्मी देव्ये नमः, ओम श्रीम ह्रीम लक्ष्मी देव्ये नमः. आणि हा पण लक्ष्मी प्राप्तीचं यंत्रच आहे.
हं.
आणि असे बरेच मंत्र या ठिकाणी लिहिले. यानंतर हे उघडलं आपण पूर्णपणे असं बॉक्स की आतल्या बाजूला तुम्हाला स्वर्गामध्ये आढळणारे नाणी जे आहेत याचा डिझाईन मी त्या ठिकाणी ग्रंथातून दिलेलं आहे, चार कोपऱ्यात चार.
अच्छा.
यावर लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी. आणि खाली हे हे यंत्र जे आहे घरामध्ये पैसा संपत्ती टिकण्यासाठी आहे. खालच्या बॉटम बॉटमला जर बघितलं तर या ठिकाणी लक्ष्मीचं श्रीयंत्र या ठिकाणी आहे, त्याबरोबर बालाजीचं यंत्र पण या ठिकाणी आहे. आणि ह्याचा जो क्युबिक एरिया आहे, ह्याचा एरिया जो काढला आहे बॉक्सचा, हा वास्तुशास्त्राप्रमाणे आयामाप्रमाणे लांबी रुंदी उंची आतला एरिया हा पॉझिटिव्हली, आणि यामध्ये तुम्हाला पैसे ठेवायचे. आणि हेच पैशाचं बॉक्स आहे पौर्णिमेला ओपन ओपन करून ठेवायचा, असा हळद कुंकू व्हायचा या यंत्रावर. आणि चांदीची वाटी याच्यामध्ये ठेवायची छोटीशी, आणि त्या चांदीच्या वाटीमध्ये तुम्हाला काय करायचंय, नऊ लवंगा ठेवायचे आहेत. ह्याच्यावर जे जे मंत्र आहेत ओम श्रीम नमः हा एकशे आठ एक हजार आठ वेळा म्हणू शकता, ते लवंगा सिद्ध होतील. आणि महत्त्वाच्या कामाला जाताना ही लवंग तुम्ही पैशाच्या पाकिटात जर ठेवली बरोबर तुमची बरीच कामं होतात. इंटरव्ह्यू द्यायचा असेल, बोलायचं असेल कुठं, तुम्हाला परीक्षेला जायचं, तोंडात लवंग जर ठेवून गेला तरी सुद्धा बुद्धी तीव्र होते. आणि लक्ष्मीकारक आहे लवंग हे जगा सगळ्यांना माहिती आहे आणि सिद्ध झालेली असते. आणि ह्याचा एनर्जी यंत्राची जी असते या इथं ठिकाणी या या मनी बॉक्समध्ये ती एनर्जी त्यामध्ये राहते. त्यामुळं मी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हेच सांगतो आणि शंभर टक्के रिझल्ट ओरिएंटेड आहेच आहे, नो डाऊट, कारण ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये हे वापरलेलं आहे. <clears throat> आता याच्यामध्ये प्रॉब्लेम हा असा आहे की एवढ्यामध्ये पैसे ठेवा, पैसे कसे काय जास्त कोट्यावधी रुपये पण ऑटोमॅटिकली तुमची प्रगती व्यवसायामध्ये होऊ शकते यामध्ये. कारण हे कसं आहे, आपला मोबाईलसारखं आहे, मोबाईलमध्ये एक छोटं सिम कार्ड असतं पण ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये आपण कनेक्ट करू शकतो. असंच लक्ष्मी देवतेपर्यंत पोहोचण्यासाठी त्याचं सिम कार्ड असल्यासारखं हा मनी बॉक्स आहे की लक्ष्मी देवता तुमच्या घरामध्ये येऊन बसणार कुठं, लास्ट मोमेंटला बसणार तुमच्या ह्या मनी बॉक्समध्ये, की ज्या ठिकाणी बाकी कुठलाही स्पर्श होणार नाही. लाकडाचं देवदार वृक्षाचं लाकूड तयार केलेलं, याच्यापासून केलेला मनी बॉक्स आहे, हा शंभर टक्के रिझल्ट होणार. पण तिथंपर्यंत येऊपर्यंत लक्ष्मीला काय केलं पाहिजे, घरासमोर तोरण लावलं पाहिजे, घरामध्ये स्वच्छता पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी मगाशी म्हटलं बालाजीचा जो आहे तो <clears throat> ते बालाजी जे आहे दरवाजासमोर तुम्हाला असं ही बालाजी मूर्ती आहे. ओम श्री व्यंकटेशाय नमः मंत्र आणि यंत्र पण या ठिकाणी हा जो प्रोडक्ट तुमच्या घराच्या दरवाजासमोर असायला पाहिजे.
हं, हं.
त्याच्या अगोदर गणपती माता पट्टी जो प्रोडक्ट आहे माझा, आज मुद्दा मी दाखवतोय, खूप महिने झाले दाखवलेलं नाहीये.
हां.
हे गणपतीचं प्रोडक्ट आहे, दोन यंत्र आहे, दुर्गाद्वार यंत्र पण आहे, वाईट शक्ती घरात येऊ नये म्हणून तीन डोळ्याचा गणपती आहे.
हं.
ओम गंग गणपती नमः हा मंत्र पण आहे, खाली कॉपीराईटचा माझा पंडित शिवकुमार लिहिलेला आहे. तर हे शुभ लाभ जे आहेत हे दोन मुलं आहेत त्यांची. तर हे या ठिकाणी <clears throat> दरवाजासमोर गणपती मातापट्टी, खाली तोरण, त्याबरोबर इमिडिएटली बालाजी आणि मनी बॉक्स, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट सगळ्यात देवता जी आहे ती कुबेर देवता.
कुबेर.
ही कुबेर देवता जी आहे हे तुमच्या बेडरूम ज्या ठिकाणी पैशाचं कपाट ठेवाल त्या समोरच्या भिंतीला कुठेही कुबेर देवत्याचं हा माझा प्रोडक्ट आहे.
हं.
ओम ह्रीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः हा मंत्र पण आहे आणि यंत्र पण आहे आणि खाली कॉपीराईट पण आहे. हा जो प्रोडक्ट आहे दक्षिणेच्याकडे तोंड करून आणि उत्तरेच्या भिंतीला लावायचा आहे.
हं.
अनेक लोकांचं कन्फ्युजन होतं की कुबेराचं तोंड दक्षिणेला करायचं उत्तरेला करायचं आहे. <clears throat> For example मी तुम्हाला उदाहरण देतो, सतरा तारीख, आज तारीख आहे एकोणीस, सतरा तारखेला मी बालाजी तिरुपती बालाजीला गेलो होतो.
हं.
त्या ठिकाणी पहिल्यांदा माझं दर्शन, पहिल्यांदा एवढ्या वर्ष मी जातोय, फर्स्ट टाइम दर्शन माझ्या देवाच्या कृपेने आणि ओळखीने बालाजीच्या मंदिराच्या आतल्या बाजूला जाऊन चार फुटावरून दर्शन झालं, पाच फुटावरून दर्शन झालं.
वाह!
मेन बालाजीचं दर्शन आपण लांबून दोन सेकंदसाठी ते घेतो, ते माझं एक मिनिट भर, पूर्ण एक मिनिट भर, आणि बालाजीच्या मंदिराच्या आतमध्ये फक्त पाच फुटापासून माझ्या मूर्ती होती, दर्शन मी घेतलं.
हं.
त्यानंतर मी आल्यानंतर बऱ्याच गोष्टी मला तिकडच्या एक्सपर्ट लोकांच्याकडनं समजून आल्या. त्यामध्ये त्यात बालाजीची आई जी आहे त्याचं मंदिर पण त्या बालाजीच्या मंदिरामध्येच आहे.
हं. अच्छा.
त्या ठिकाणी किचनच्या समोर बालाजीच्या आईची मूर्ती आहे आणि तिथे विंडो दिलेली आहे, कारण जे काय आपण अन्न आणि लाडू खातो ह्याच्याकडं त्या बालाजीच्या आईचं लक्ष असतं किचनकडं, असं त्या ठिकाणी पोझिशनिंग त्या बालाजीचं आहे. तुम्ही पुढच्या वेळेला जाल व्यंकटेश बालाजी तिरुपतीला तर त्या बालाजीच्या आईचं दर्शन पण शंभर टक्के घ्या आणि ते मॅन्डेटरी आहे, ते घ्यायलाच पाहिजे. आईला रिस्पेक्ट खूप आहे, हे त्या पॉईंट अजून एक एक्स्ट्रा त्यात तुम्हाला मागच्या वेळेला सांगणार होतो म्हणून तो विसरला, स्वतः मी बघून आलो म्हणून सांगितलं. त्यानंतर त्या ठिकाणी गेल्यानंतर विमान बालाजी म्हणून आहे, व्यंक विमान व्यंकटेश, त्याचं तोंड उत्तरेकडेच आहे, कुबेराकडेच आहे. त्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर ज्या ठिकाणी मंदिरात एका ठिकाणी बसायला सांगतात आणि त्या ठिकाणी तुम्ही डोकं त्या एका पिलरला लावून उत्तरेकडे तोंड करून कुबेराच्या मूर्तीकडे बघून त्याला तुम्हाला इच्छा मागायला सांगतात.
हं. हं.
हे बालाजीच्या मंदिरात गेल्यानंतर ती स्पेसिफिक जागा आहे की त्या ठिकाणी तुम्हाला बसून उत्तरेकडे तोंड करून बा, बा म्हणजे दक्षिणेकडे तोंड केव्हा तेव्हा कुणा असतं, कुबेराचं असतं, तुमचं तोंड उत्तरेला कुबेराकडे असतं. ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या आहेत की हे उत्तर कुबेर जो आहे हा शंभर टक्के दक्षिणेच्या वॉललाच पाहिजे, उत्तरेकडे तोंड करून पाहिजे आणि ह्या पैशाच्या कपाटामध्ये हा मनी बॉक्स पाहिजे.
बरोबर.
म्हणजे मी जे काय म्हटलं तुमच्या घरात येणारा पाहुणा हा बसणार कुठे, हे जर हा पॉईंट विचारला तर लक्ष्मी तुमच्या घरात राहणार ती राहणार कुठं, तर या ठिकाणी ही लक्ष्मी तुमच्या पैशाच्या कपाटात या पैशाच्या बॉक्समध्ये राहणार.
बरोबर.
आयुष्यभर तुम्हाला पैशाची कमतरता शंभर टक्के भासणार नाही, हे मला गॅरंटी आहे. आणि लक्ष्मी व्रत जे करायचं संध्याकाळी पांढरी डिझाईन साडी नेसून लक्ष्मीचं हे सांगितलं मी मगाशी तुम्हाला, मनी बॉक्स ठेवून त्यावर तुम्हाला लवंगा सिद्ध करून श्री मंत्र म्हणू शकता. त्यानंतर एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा गायत्री मंत्र म्हणायचं लक्ष्मीसमोर.
हं.
त्याचबरोबर तुम्ही वर जाऊन तुम्ही पौर्णिमेचा उपवास, बायकांना विचारलं पण हो आम्ही पौर्णिमेचा उपवास करतो, पण पौर्णिमेचा उपवास करतो म्हणजे चंद्रदर्शन कोण घेतच नाही.
हं.
पौर्णिमेचा उपवास करून उपयोग काय मग?
हे फार महत्वाचं आहे की अ, पौर्णिमा म्हटल्यानंतर चंद्राला तितकंच महत्त्व आहे, प्रचंड महत्त्व आहे आणि चंद्राचं दर्शन घेणं देखील तितकं महत्त्वाचं आहे.
एक्झॅक्टली.
खरं म्हणजे या मुद्द्याकडे आपल्याला वळायचं आहे, त्याआधी आपण एक फोन घेऊयात.